भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्या उमेदवारीमुळं बीड लोकसभा मतदारसंघ राज्यभर चर्चेत आला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाऊ धनंजय मुंडे यांच्याकडूनच परळीत पराभूत झालेल्या पंकजा मुंडे यांना राजकीय पुनर्वसनासाठी तब्बल 4.5 वर्ष प्रतीक्षा करावी लागली. भाजप नेतृत्वानं या काळात त्यांचा विधान परिषद, राज्यसभेसाठी विचारही केला नसल्याची खंत पंकजा यांनी यावेळी बोलून दाखवली. त्याला पंकजा यांचा स्वभावही कारणीभूत असल्याचं आता लपून राहिलेलं नाही. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी कायम स्पर्धा करण्याची किंमत पंकजा यांना वेळोवेळी मोजावी लागली आहे. मात्र आता राजकारणात टिकून राहायचं असेल तर पक्षनेतृत्वाशी जुळवून घ्यावं लागेल याची जाणीव त्यांना झाली आहे. याच समजूतदारपणामुळं त्यांना आता भाजपनं लोकसभेची उमेदवारी दिली. गोपीनाथराव मुंडे यांच्या निधनानंतर पंकजा यांच्या धाकट्या भगिनी डॉक्टर प्रीतम मुंडे यांना सुमारे 10 वर्ष बीडच्या खासदार राहिल्या होत्या. मागील 4.5 वर्ष पंकजा मुंडे कोणत्याही घटनात्मक पदावर नसल्यानं डॉक्टर प्रीतम यांच्या खासदारकीच्या जोरावरच दोघी बीड जिल्ह्यात आपलं वर्चस्व अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करत होत्या. डॉक्टर प्रीतम उच्च शिक्षित आहेत. सामान्य जनतेशी त्यांचा सहज संपर्क होत असल्यानं मधल्या काळात त्यांना जनतेतून चांगला प्रतिसादही मिळत होता. मात्र थोरल्या बहिणीचं राजकीय करिअर सावरण्यासाठी प्रीतम यांनी आपल्या खासदारकीच्या हॅट्रिकचा मोह सोडून उमेदवारीचा त्याग केला. त्यामुळंच पंकजा यांना बीड लोकसभेची उमेदवारी मिळू शकली. पंकजा मुंडे यांनी कधीच मराठा आरक्षणाला विरोध केला नाही. ओबीसींवर अन्याय न होता मराठा बांधवांना आरक्षण मिळावं असंच त्यांचं मत त्यावेळी त्या व्यक्त करत होत्या. ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांच्यासारखी टोकाच्या विरोधाची भूमिका त्यांनी कधीही घेतली नाही. पण मग मराठा समाजाचा पंकजा यांना इतका विरोध का आहे? याचं कारण म्हणजे त्या भाजपच्या उमेदवार आणि ओबीसी नेते आहेत. मराठा समाजाचा असाच तीव्र रोष राहिला तर लोकसभेत पराभूत होण्याची नामुष्की पंकजा यांच्यावर येऊ शकते अशी शक्यताही आतापर्यंत वर्तवली जात होती. मात्र जसजसं प्रतिस्पर्धी उमेदवार जाहीर होऊ लागले तसतशी पंकजांचा आत्मविश्वास बळावू लागला. दिवंगत आमदार विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनीही निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. शरद पवार गटातर्फे त्यांना उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती. मेटे यांनी आयुष्यभर मराठा समाजाच्या हितासाठी लढा दिला. त्यामुळे या काळात संपूर्ण मराठा समाज ज्योती मेटेंच्या मागे उभा राहील व त्या पंकजांपुढे तगडं आव्हान उभं करतील अशी चर्चा होती. मात्र ऐनवेळी पवार गटानं नुकतेच अजित पवार गटातून शरद पवार गटात आलेले बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिली. बजरंग सोनवणे हे सुद्धा पंकजा यांच्यासमोर तगडे स्पर्धक ठरू शकले असते, कारण 2019च्या निवडणुकीत त्यांनी प्रीतम यांच्या विरोधात 5,09,000वर मतं घेतली होती. पण 1,69,000 मतांनी प्रीतम यांनी त्यांचा पराभव केला असला तरी बजरंग सोनवणे यांनी पहिल्याच निवडणुकीत घेतलेली 5 लाखांवरची मतं चर्चेचा विषय बनली होती.